City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस ला शिवसेना हिंगणा विधानसभेच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, महाजनवाडी, वानाडोंगरी ते शिवाजी चौक, हिंगणापर्यंत आयोजित करण्यात आली. माननीय आमदार विधान परिषद श्री कृपालजी तुमाने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये माननीय श्री विनोदजी सातंगे, शिवसेना जिल्हा प्रमुख नागपूर ग्रामीण, श्री शुभमजी नवले, युवासेना पूर्व विदर्भ कार्यकारिणी सदस्य, श्री राजाभाऊ तांडेकर, शिवसेना रामटेक लोकसभा अध्यक्ष, सौ नेहाताई भोकरे, शिवसेना जिल्हा संघटिका नागपूर महिला आघाडी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, तसेच श्री नरेशजी देवगडे, शिवसेना हिंगणा विधानसभा अध्यक्ष, श्री राजेंद्र गिरडकर, शिवसेना तालुका प्रमुख हिंगणा, श्री विक्रांत चांपले, शिवसेना तालुका सचिव, श्री महेशजी शाहू, उपतालुका प्रमुख हिंगणा, श्री नरेशजी हटेले, शहर प्रमुख डिगडोह, श्री वासुदेवजी चरडे, शहर प्रमुख हिंगणा, श्री गुलाबरावजी वरगणे, विभाग प्रमुख राय रायपूर जिल्हा परिषद, श्री तुषार गायकवाड, युवासेना विधानसभा अध्यक्ष, तसेच ॲडव्होकेट सौ हेमलता राजेंद्र गिरडकर, उपजिल्हा संघटिका हिंगणा विधानसभा महिला आघाडी, श्री अनितजी बावला, शिवसेना तालुका प्रमुख बुटीबोरी ग्रामीण, सौ प्रियंकाताई कोटमकर, तालुका प्रमुख महिला आघाडी, श्री शरद ठाकरे, उपतालुका प्रमुख विरोध विनोद धारमकार, चंद्रकांत येवले, उपतालुका प्रमुख, माणिक निकोसे, उपतालुका प्रमुख, सोनू गिरीपुंजे, गजानन रवरे, दीपक शेंडे, मुकेश शर्मा, सौ वैशाली माटे, तालुका प्रमुख हिंगणा, सौ प्रियंका कुकडे, तालुका सचिव हिंगणा, सौ प्रिया मेहर, तालुका कोषाध्यक्ष हिंगणा, सौ राजश्री गजबे, उपशहर प्रमुख वानाडोंगरी, सौ मंजू ढोले, शहर सचिव वानाडोंगरी, सौ मनीषा अंगोरे, शहर संघटिका वानाडोंगरी, तसेच हिंगणा तालुक्यातील असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.